नए नए अभियान चलाकर साक्षर भारत करना है, साक्षरता का अलख जगाकर शिक्षित सबको करना है, शिक्षित सबको करना है. आपले मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री विकास मीना सर शुभेच्छा देत आहेत.
आपण सगळ्यांना माहिती आहेत की नवभारत साक्षरता मार्फत आपण तरुण आणि प्रौढ युवा प्रशिक्षण कार्यक्रम आता घेत आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये याची प्राथमिक परीक्षा झालेली आहे. त्यामध्ये जवळपास नाईंटी फाईव्ह टक्के जे लोक सहभागी झाले होते ते उत्तीर्ण झालेले आहे. यामध्ये महिलांचा उत्तीर्णचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्याच धर्तीवर आपण आता दुसरा टप्पा दुसऱ्या स्टेजवर आलेलो आहोत. जवळपास आपल्याकडे या पूर्ण प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनची कारवाई आता चालू आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नवभारत साक्षरता कार्यक्रम न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसचे धर्तीवर आपण या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याचा मेनली विजन आपले जितके बी रेग्युलर प्रोसेसमध्ये सुटलेले शिक्षणपासून सुटलेले जितके बी प्रौढ आणि आपले लोक आहे त्यांना आता साक्षर करणे, त्यांना संख्याचं ज्ञान, व्यावसायिक कौशल्य, इतर आपल्याकडे जे शिक्षण संदर्भात विषय आहे ते असे पाच पेहलूंना त्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकांच्या यामध्ये आपल्याकडे भारी सहभाग भेट भेटलेला आहे. आपल्याकडे व्हॉलंटियर्स अपॉइंट झालेला आहे, ते त्यांना रेग्युलरली शिक्षण देत आहोत आणि त्यांच्यामार्फत आपल्याकडे नवभारत साक्षरता संदर्भात कार्यक्रम चालू आहे. अशा रीतीने आपल्याला जसा या पूर्ण कार्यक्रमचा मेजर ध्येय आहे की दोन हजार तीस पर्यंत भारताला पूर्ण साक्षर आणि त्यामध्ये समृद्ध भारत बनवण्यासाठी हे प्रयास चालू आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग खूप अपेक्षित आहे आणि तुम्ही असा जसा मागच्या टप्प्यामध्ये मागची परीक्षेमध्ये रिझल्ट दाखवलेला आहे असाच रीतीने आम आम्हाला आता पण रिझल्टची अपेक्षा आहे. धन्यवाद.
कवीच्या ओळीतून अज्ञानाच्या अंधारातून साक्षरताचा प्रकाश देऊन मानवी जीवनात नवचैतन्य, नववाट निर्माण करणारा नवसाक्षरतेचा नवा संकल्प उल्हास म्हणजे शिक्षणाच्या क्रांतीतील एक नवा अध्याय होय. शैक्षणिक क्रांतीच्या वाटचालीतून उल्हास निर्मिती झाली. यात प्रामुख्याने विचार केला तो सन दोन हजार अकराच्या जनगणनेतील एकूण लोकसंख्येच्या देशातील पंधरा ते पस्तीस वयोगटातील निरक्षरांची संख्यांचा विचार करता यातील जवळपास एकोणावीस टक्के लोक निरक्षर होती. मग दोन हजार तीस पर्यंत या सर्वांना साक्षर बनवणे व देश शंभर टक्के साक्षर होणे या अनुषंगाने प्रौढ शिक्षणाची उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार सव्वीस सत्तावीस या कालावधीत केंद्र शासनाच्या सूचनांनुसार त्याचीच परिपूर्तीकडे सुरू असलेली ही वाट म्हणजे हा कार्यक्रम होय.
प्रामुख्याने नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत त्याचे दोन टप्प्यात वर्गीकरण करण्यात आले. पहिला टप्पा पंधरा ते पस्तीस वयोगट, दुसरा टप्पा पस्तीस वर्षाच्या पुढील असाक्षर सर्व. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचे उद्दिष्टे: पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान विकसित करणे, महत्त्वपूर्ण जीवन कौशल्य विकसित करणे, यात आर्थिक, डिजिटल, कायदेविषयक, आपत्ती, कौशल्य, आरोग्य काळजी, बालसंगोपन, शिक्षण, कुटुंब कल्याण साक्षरता इत्यादींचा समावेश करणे, मूलभूत शिक्षण देणे, व्यावसायिक कौशल्य विकसित करणे, निरंतर आधुनिक भारताचे संस्कृती, क्रीडा यांचे शिक्षण देणे. म्हणजेच काय, तर प्रौढ शिक्षण सर्वांसाठी शिक्षण देऊन शंभर टक्के साक्षरता करणे व शाश्वत भारताचे स्वप्न साकारण्याचा प्रयत्न करणे. साक्षर भारता भूषण भारता. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत गावात सर्वेक्षण, विविध कार्यक्रम, प्रभात फेरी, दिंडी यांच्या माध्यमातून प्रचार केला जातो. पुढे सर्वेक्षण होते. यामुळे असाक्षरांच्या मनात शिक्षणाची ओढ तयार होऊन तो साक्षर होण्यास तयार होतो. यासाठी स्वयंसेवक, घरातील मुलं, मुली, नातवंड मोठ्या प्रमाणात मदत करतात. स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीने यात सहभागी असून शासकीय विद्यानिकेतन शाळेचा हा माजी विद्यार्थी दिनकर पवार जगप्रसिद्ध पैठणी साडीचे विणकाम करताना दिसत आहे. असे अनेक सुशिक्षित काम करत आहेत.
याचा प्रयत्न जो आहे, निश्चय जो आहे, तो निश्चय आज आषाढी एकादशी निमित्त करू. माझ्या सर्व भाविकांना पुनश्च एकदा आषाढी वारीनिमित्त, साक्षरतेच्या वारीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षिका भगिनींनो, मी आज तुम्हाला एका शासकीय योजनेविषयी माहिती देणार आहे. ही योजना प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांच्या पाल्यांसाठी आहे. जे शिक्षक माध्यमिक, उच्च माध्यमिक या शाळांमध्ये शिकवतात, तसेच या शाळांमध्ये कार्यरत असलेले शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पाल्यांसाठी ही योजना आहे. आणि ही योजना इयत्ता पहिलीपासून पदवीसाठी, पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी देण्यात येते.
उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत दिनांक पाच व सहा बारा दोन हजार चोवीस रोजी विभागीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात विभागातील सर्व जिल्ह्याने सहभाग नोंदवून आपल्या नवसाक्षरता संदर्भीय नाटिका सादरीकरण केल्या. दिलेल्या थीमनुसार स्टॉल लावून त्याचे सादरीकरण केले. अगदी उत्साहाने हा मेळावा पार पडला. पुढील मेळाव्यासाठी व नवसाक्षरता या अभियानास शुभेच्छा देऊन तुर्तास थांबतो. तुमचे कार्य सतत चालू राहो याच शुभेच्छा.